ऑगस्टची शनि अमावस्या ठरणार खास, फक्त करा हे पाच उपाय, नशीब उजळलंच समजा. जर अमावस्या सोमवार किंवा शनिवारी येत असेल तर त्याचं महत्त्व आणखी वाढतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्यात शनी अमावस्येचा संयोग जुळून येणार आहे. हिंदू धर्मात अमावस्या तिथी फार विशेष मानली जाते. ही तिथी पितरांना समर्पित करण्यात आली आहे. त्यानुसार प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध आणि तर्पण करण्याची परंपरा आहे. मात्र जर अमावस्या सोमवार किंवा शनिवारी येत असेल तर त्याचं महत्त्व आणखी वाढतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्यात शनी अमावस्येचा संयोग जुळून येणार आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये येणारी Shani Amavasya ऑगस्ट तेवीस रोजी आहे. Shani Amavasya दोन हजार पंचवीस. जर अमावस्या सोमवार किंवा शनिवारी येत असेल तर त्याचं महत्त्व आणखी वाढतं. ऑगस्ट महिन्यात येणारी श्रावण अमावस्या शनिवारी येत असल्यामुळे तिला Shani Amavasya असंही म्हणतात. हिंदू धर्मातच नाही तर ज्योतिषशास्त्रातही या दिवसाला फार महत्त्व आहे. या दिवशी शनिदेवाशी संबंधित काही उपाय करणे फार लाभदायक मानले जाते. Shani Amavasya Upay दोन हजार पंचवीस. ज्या लोकांच्या कुंडलीत शनी दोष आहे किंवा ज्यांना शनीची साडेसाती आणि ढय्या चालू आहे, अशा लोकांनी शनी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करणे फायदेशीर ठरते. यामुळे अशुभ परिणाम दूर होतात आणि धनसंपत्तीत वाढ होते. शनिदेवाला तेल अर्पण करा. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला मोहरीचं तेल अर्पण करा. मूर्तीला तेल अर्पण करताना ते फक्त पाय आणि अंगठ्यावर सोडा. जर शनिदेवाची मूर्ती शिलेच्या स्वरूपात असेल तर संपूर्ण मूर्तीवर तेल अर्पण करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. वस्तूंचे दान करा. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाशी संबंधित वस्तू जसे की मोहरीचं तेल, काळे तीळ, उडीद डाळ आणि लोखंडाच्या वस्तू दान करा. मंत्रजप. या दिवशी पूजा करताना उय शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. गरजूंना मदत करा. शनी अमावस्येच्या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना भोजन, कपडे, चपला किंवा धन दान करा. हे तुमच्या क्षमतेनुसार करावे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.